घटस्थापनेच्या मुहूर्तावर Harshwardhan पाटलांनी शरद पवारांची भेट घेतली. Harshwardhan पाटलांनी मुंबईत सिल्वर ओकवर जाऊन पवारांची भेट घेतली आहे. Harshwardhan Patil उद्या इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेत ते पवार गटात जाण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. Harshwardhan पाटलांनी शरद पवारांची भेट घेताच त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा फोटो ठेवलाय. Harshwardhan Patil यांची मुलगी अंकिता पाटील आणि मुलगा राजवर्धन या दोघांनीही तुतारीचा स्टेटस ठेवला. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राहुल, काय अपडेट्स?
बहुतेक Harshwardhan Patil हे तीन तारखेची वाट पाहत असावेत, कारण राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवरती ज्यांची निवड व्हायची होती त्या आमदारांच्यामध्ये Harshwardhan Patil यांचं नाव होतं. श्री देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं म्हणत होते की Harshwardhan Patil जाणार आहेत, जाणार आहेत, चर्चा आहेत, ते अद्याप गेलेले नाहीत. ते असं का म्हणत होते, तर ही शक्यता वर्तवली जात होती की समरजित सिंग घाटगे यांच्या पाठोपाठ जर Harshwardhan Patil गेले तर पश्चिम महाराष्ट्रातले असे नेते की ज्यांची मेघाभरती करून देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये एकशे बावीसपेक्षा अधिकचे आमदार आणून दाखवण्याचा जो चमत्कार केला होता एका अर्थाने, तर त्याला कुठेतरी बाधा येईल. पुन्हा हे सगळ्या मंडळी परत जाताना दिसत आहेत, कारण यांना जे हवं होतं ते दिलं नाही. बरं, Harshwardhan Patil हे सातत्यानं मधल्या काळात ते माध्यमांशी बोलताना असं म्हणतायत की माझा जेवढा उपयोग करून घ्यायला हवा होता तो घेतलेला नाही. आता त्यांना विधान परिषदेवरती संधी मिळत नाही असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा बहुधा त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा, कारण आता मधल्या काळामध्ये किमान तीन वेळेला ते श्री Sharad Pawar यांना भेटून गेलेले आहेत. आजचा त्यांची भेट ही मोठा संकेतच आहे, कारण उद्या ते इंदापूरमध्ये येऊन पत्रकार परिषद घेणार म्हणजे काय, तर घोषित करणार. याच्या आधी त्यांचे जेवढे कार्यकर्ते होते ते सतत असं म्हणत होते की आता वेगळा विचार करा, आता वेगळा विचार करा, मग कधी तुम्ही Sharad Pawar यांच्याबरोबर जा किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढा. आणि त्यांची मनोभूमिका तयार झालेली होती. ती मनोभूमिका तयार झाल्यानंतर त्यांना सहकार परिषदेचं केंद्रीय पातळीवरचं पद पण देण्यात आलं. त्यांचा इथेनॉल संदर्भातला महत्त्वाचा जो निर्णय व्हायचा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये वाटा दिसत होता, साखरे संदर्भात काही निर्णय घेत असताना दिसत होता, पण त्यांच्यासाठी ते पुरेसं नव्हतं. एकतर प्रदीर्घ काळ अपक्ष, नंतर काँग्रेस पक्ष आणि सतत मंत्री राहिलेले Harshwardhan Patil यांना मागच्या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये चकवा बसलाय आणि तो चकवा बसण्यामागे मुख्य कारण हे अजित पवार होते. आताही लोकसभा निवडणुकीमध्ये ते अजित पवार यांना मदत करणार नाहीत असं वाटत होतं, पण अजित पवार यांनी त्यांची भेट घेतली आणि ही इंदापूरची जागा ही आपण भारतीय जनता पार्टीला सोडू असं सांगितलं. पण प्रत्यक्षामध्ये निकाल आल्यानंतर मात्र भरणे मामा यांचाच त्यांनी हेच आपले महायुतीचे उमेदवार असतील असं तिथे येऊन घोषित केल्यामुळं Harshwardhan Patil यांच्यासमोर सक्रिय राजकारणामध्ये वाटा कमी झालेल्या होत्या आणि त्या कमी झालेल्या वाटामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्येही आपल्याला विधान परिषदेची संधी मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आता नाही तर पुन्हा कधीच नाही अशी बहुधा त्यांची भूमिका झालेली असावी. हे संकेत मिळतच होते की ते आता इंदापूरमधून तुतारी हातात घेतील. फक्त एकच सौरभ महत्त्वाचा प्रश्न आहे, काय झाले की मधल्या काळामध्ये इंदापूरमध्ये ही जी फाटाफूट झाली त्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण Sharad Pawar यांच्या गटातनं जाऊन उमेदवारी घेऊ शकतो.
हम्म.
जसं दशरथ माने यांचे चिरंजीव आहेत की ज्यांना असं वाटतं की तिथे आपल्याला उमेदवारी मिळायला हवी. जशा जशा या बातम्या यायला लागल्यात ना तसे तसे बरेच जण मोदी बागेमध्ये येऊन Sharad Pawar यांची भेट घेत आहेत की तुम्ही Harshwardhan पाटील यांना उमेदवारी देऊ नका, आमच्यापैकीच कुणाला तरी उमेदवारी द्या. त्यामुळे तो सुद्धा एक महत्त्वाचा भाग भविष्यात असणार आहे. पण या क्षणाची महत्त्वाची गोष्ट काय तर Harshwardhan पाटील यांनी जशी Sharad Pawar यांची सिल्वर ओकला भेट घेतली तशी त्यांच्या दोन्ही मुलांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती तुतारी हातात घेतलेल्या व्यक्तीचं डी पी ठेवला आहे. त्याचा सरळ अर्थ आहे की ते आता Sharad Pawar यांच्याबरोबर जाणारच आहेत.
खरंय.
त्याचा परिणाम पश्चिम महाराष्ट्रात किमान दोन तीन विधानसभा मतदारसंघावरती तरी निश्चितपणे होऊ शकतो.
निश्चित निश्चितच राहुल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.